कधीतरी कॅच पकडायचा, पण I am the allrounder.
हा. बरोबर.
मी प्रॉस्थेटिक केलं, मी लेडीज मेकअप केले, मी जेंट्स मेकअप केले.
वा. लेडीज मध्ये कुणा कोणाचे मेकअप केले?
मी चिका म्हणजे सुष्मिता सेन, ऐश्वर्या राय, अं, बिपाशा बासू, अं, महिमा चौधरी, किम शर्मा, अं, यामिनी गौतम ही आत्ताची नवीन पिढी तर नाही, पण मलायका अरोरा, हम्म, मलायका अरोरा, अं, अनुजा दांडेकर, शिबानी दांडेकर, म्हणजे अशी चिक्कार नाव आहेत.
बर. वा. आताची यामिनी गौतम वगैरे. आता तिच्या आधी मलायका, ओके. बर. बर.
म्हणजे ती नावं घेत तर माझी लिस्ट संपून जाईल एवढी नावं आहेत.
बर. <laughs> बर.
म्हणजे फिमेल्स तर मी चिकार केले, मेल्स पण मी चिकार केले.
बरं.
एम टीव्ही एम टीव्ही हे जे होतं माध्यम, त्यातले जेवढे सगळे विजे म्हणतात त्यांना, व्हिडिओ जॉकी, जेवढे पण, म्हणजे सायरस असून दे, निखिल असून दे, कोणी असून दे, म्हणजे प्रत्येकाचे मेकअप माझ्या समोर झाले.
बरोबर. बरोबर. बरोबर, सगळे जे असतील. हो.
त्या लहानाचे मोठे ते माझ्या समोर झाले.
हो हो.
असं मला बोलायला अभिमान वाटतो.
बाबा बरोबर, Baba Talkies.
तुम्ही Baba Talkies, त्याला तुम्ही हे करताय म्हणून ते सपोर्ट होऊन सगळीकडे फिरतंय.
हम्म.
जर त्यावेळेला बाळासाहेबांनी मदत नसती केली, उद्धव साहेबांनी होकार नसता दिला, तर ते झालंच नसतं.
बरोबर, करेक्ट. बरोबर. बरोबर.
आज असे किती कलाकार पडलेत की त्यांनी नावच नाही पडलेत, म्हणजे त्यांना मरणोत्तर नाही मिळालंय.
बरोबर.
आता जसे जावेद जाफरींचे वडील एवढे सुंदर कलाकार जगदीप साहेब, त्यांना आजपर्यंत तुम्ही कुठलंही अवॉर्ड दिला नाही.
बरोबर. जग जगदीप. बरोबर.
म्हणजे एवढा सुंदर अभिनय केला.
बरोबर. नाही, अभिनय केला, विनोद हो, लोकांना सजीव केलं फिल्मला.
हा, म्हणजे लोक जे ज्यांच्या फेवरमध्ये आहेत, त्यांनाच लोक बक्षीस देतात, त्यांना त्यांच्या फेवरमध्ये, म्हणजे आत्ताचं वातावरण सांगतो, त्यांनाच ते मिळतंय, त्यांनाच सगळं हे होतंय, मग दुसऱ्या लोकांना कोण लक्ष देत नाही.
बरोबर, हो. बरोबर. किंवा तुम्ही तो केला नाही, काय झालं माहितीये इंडस्ट्री.
हो, केलं ना जावेद जाफरी.
हो.
जावेद जाफरी साहेब म्हणजे ते वयाच्या चौदाव्या वर्षी मी त्यांच्याबरोबर भेटलो ऍज अ असिस्टंट म्हणून.
हो.
मी माझ्या भावाबरोबर गेलो.
बर.
म्हणून ये लडका बहुत मेहनती है यार, मेरे साथ इसको रख. आज जावेद जाफरींबरोबर मला अठ्ठावीस ते तीस वर्ष झाली.
माय गॉड.
हम्म. आणि त्यांचे प्रत्येक लुक प्रत्येक लुक वेगळे वेगळे लुक मी डिझाईन केले.
बर.
हा, म्हणजे त्यांचा कुठलाही लुक असून दे, आणि ते तेवढा इंटरेस्ट घेतात त्या गोष्टीत.
नाही, वेळ देतात आणि फार फार आतुरतेने करतात.
हा, वेळ देतात. हा, आणि रवी, अं, असं नाही म्हणजे मी बोलतो ते नाही, रवि तेरे को क्या लगता है, ये मैं ठीक लग रहा हूँ क्या, ये अच्छा लग रहा है क्या, देख मैंने मेरे पापा से सीखा है, पापा मेरे को बोलते थे कि अ, देख अपने काम पे ध्यान देने का बेटा, वैसा मैं काम पे ध्यान दे रहा हूँ, पर तेरे काम पे तू ध्यान दे, तेरा मेकअप का ड्युटी है, तू मेकअप में मेरे को लुक सजेस्ट कर, मैं तेरे को आर्ग्यू नहीं करूंगा.
बरं. बरोबर. बरोबर.
आणि जेव्हा हे आर्टिस्ट करतो, बोलतो की मी तुला आर्ग्यू नाही करत, तेव्हा तुम्हाला तुमचा जे असते जबाबदारी वाढते आणि तुमचा जो उत्साह असतो तो तुमच्या आपोआप तुमच्या मनामध्ये येतो.
बरोबर. तुमची जबाबदारी वाढते वाढते, तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागते.
तुम्ही म्हणतात नाही, ह्या माणसासाठी मी काहीतरी वेगळं करू शकतो.
कॉन्फिडन्स वाढत आहे.
आणि जेव्हा तुम्हाला फ्री हँड मिळतो तेव्हा तुमची क्रिएटिव्हिटी आणखी आठ हजार मेकअप आर्टिस्ट नोंदणीमध्ये
ग्रेट ग्रेट. बरोबर, ग्रेट. आणखी डेव्हलप होते. बापरे, रजिस्टर्ड झालं.
रजिस्टर्ड.
बरोबर.
त्याच्या वरचे मेकअप आर्टिस्ट माहित नाही आणि युनियन त्यांच्यासाठी काही करत नाही. सगळ्या फेक युनियन आहेत.
अरे बाप.
हे युनियनची नावं आहेत नुसती. ते त्यांचा फक्त फायदा घेतात.
आता जे झालंय ना इंडस्ट्रीमध्ये.
पंधरा तास काम करायला लागते, ते नाही झालं पाहिजे.
हम्म.
सकाळी कशी पहिले नाईन टू सिक्स शिफ्ट असायची, नाईन टू सिक्स म्हणजे आठ तास शिफ्ट असायची.
नाही. माणूस आहे ना शेवटी. बरोबर. बरोबर.
त्यानंतर कोणतरी आले प्रोड्युसर, त्याने बारा तास केली, आता तर पंधरा तास केले.
बरोबर. नाही, पण माणूस आहे ना, मशीन थोडी आहे.
आणि कोणतरी मूर्ख डायरेक्टर आता, म्हणजे काय त्याचं नाव मला आठवत नाही, त्याचं नाव, त्याचं नाव
हम्म. पण मग आता मला एक एक मला मगाशी आता मुद्दा मुद्दा निघाला मध्ये अनुराग कश्यप बोलले की घाम गाळणाऱ्यांना तुम्ही पैसे एवढे का देता?
हा तो तो
तुम्हाला काय वाटतं ही स्टेटमेंट म्हणजे योग्य अयोग्य काय?
एक तर सर्वात मूर्ख माणूस येतो, सर्वात मोठं टेक्निशियनची इज्जत करणं हे त्याचं काम आहे, कोणी असून दे.
हम्म. अर्थात हे स्वतः टेक्निशियन आहेत ते.
कारण तो तू एक टेक्निशियन आहे, तुझे असिस्टंट असून दे, घाम गाळणारा, घाम गाळतो, घाम पुसतो, पण घाम पुसायच्या अगोदर तो काय काम करतो, हम्म तो असिस्टंट ठेवतो नाही ठेवतो तो भाग वेगळा आहे.
बरोबर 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 बरोबर
त्याच्याबरोबर चार लोक येतात, तो त्या हिरोचा प्रॉब्लेम, हिरोईनचा प्रॉब्लेम. त्या हिरोईनला तू डायरेक्ट बोल ना.
बरोबर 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 बरोबर
एक कलाकाराची इज्जत फक्त कलाकारच करू शकतो.
बरोबर.
जर तो ओरिजिनल डायरेक्टर असता ना तर ते हे वाक्य त्याने बोललं नसतं.
नाही नाही आणि निदान रिस्पेक्ट आला पाहिजे होता.
कारण हा कारण तो कलाकार आहे. कलाकार असेल ना, आता संजय लीला भन्साली जेव्हा एवढा मोठा क्रू मागवतो, हा म्हणजे त्या त्याच्याकडे जुना काय junior artist, Junior artist शेवटचे म्हणजे दोनशे ज्युनियर आर्टिस्ट असतात, तो ज्युनियर आर्टिस्ट दोनशे वय पोरगी असते ना, तिचा मेकअप पण तो बघतो.
हम्म. बरोबर. junior. बरोबर. क्या बात.
म्हणजे त्याचा मेकअप ही कलाकारी आहे.
करेक्ट.
कुठल्याही कलाकाराला तुम्ही बोलणं किंवा तुम्ही त्याला काहीतरी घाणेरडे शब्द वापरणं, टीका करणं, घाम पुसणं, अहो तो हमाल आहे का घाम पुसायला ना?
टीका करणं वाईट आहे. नाही, पण घाम पुसणारा माणूस.
आणि घामाबद्दल बोललं नाही पाहिजे. तुम्ही घाम काढत नाही, तुम्ही एसी मध्ये बसता, तुम्ही डायरेक्टर आहात, तुम्ही एसी मध्ये बसता, तुम्ही इशारे मारता.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
टेक्निशियन जो लाईट मॅन उचलून आणतो लाईट, हा त्याचा घाम तुम्ही बघितलाय का कधी?
लाईटवाला सगळं सगळे तसे नाही. आणि तुम्ही सुद्धा मेकअप
तुम्ही एखाद्या कुठल्याही माणसाबद्दल किंवा कुठल्या व्यक्तीबद्दल बोलतात, तुम्ही घाम पुसणाऱ्या माणसाला पैसे मिळतो. अरे मग तुझ्यात जर ताकद असेल तर तू एक काम कर ना, जे लाईटवाले आहेत, जे स्पॉट आहेत, त्यांच्यासाठी घाम जे पुसताना पुसणारी माणसं ठेव ना,
खरे गाळतात, खऱ्या अर्थाने गाळतात, त्यांच्या पुसायला ठेवा माणसं.
पुसायला माणसं ठेव ना. तुला मेकअप आर्टिस्टची व्याख्या जर करायची आहे, घाम पुसणारा माणूस, तर हे जे घाम घालतात त्यांच्यासाठी माणसं ठेव ना तू, माणसं मिळतात ना.
बरोबर बरोबर
पण तू व्याख्या करू शकत नाही. जो मेकअप आर्टिस्ट, मेकअप डिझायनर आहे, जो त्याची कलाकारी प्रसिद्ध करतो, असे खूप नाव आहेत.
बरोबर. हम्म.
मिकी कॉन्ट्रॅक्टर आहेत, भरत गोडंबे आहेत, मनोज वडके आहेत, अतुल डाकवे आहेत, माझं नाव स्वतः रवी समय आहे, असे चिकन मेकअप आर्टिस्ट आहेत.
हम्म. बरोबर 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 बरोबर
मग ते लोक त्यांच्या मोलाचे पैसे घेतात आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यांनी जे काम केलं, एवढी वर्ष इंडस्ट्रीसाठी दिली, आणि ते त्यांच्या कलाकारीचे पैसे घेतात आहेत.
मग काय? तेही घाम घालतातच ना, त्यांचा घाम दिसत नाही एवढाच फरक आहे तुम्हाला.
हा हा त्यांचा घाम तुम्हाला दिसत नाही, पण हे विधान करणं हे जाम चुकीचं आहे.
बरोबर. चुकीचं चुकीचं.
आणि ह्या विधानाला मी कम्प्लिटली निषेध करतो. अशा डायरेक्टर बरोबर कोणी कामच करू नये.
त्यांना त्यांचा.